आणि या ठिकाणी पाटील परिवार, अर्चनाताई पाटील माझ्यासाठी अनेक माणसं त्यांनी घडवले. खरं म्हणजे त्यांच्याबद्दल बोलत असताना आम्हाला शब्द फुटत नाही, शब्द अपुरे आहे. आणि मी परत असं म्हणेन, पाटील साहेबाला श्रद्धांजली अर्पित करण्याची वेळ आमच्यावरती येणं म्हणजे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून मी ईश्वरकडे प्रार्थना करतो आणि माझ्या वतीनं परत श्रद्धांजली अर्पित करून थांबतो. ओम शांती शांती शांती.
अंत्येष्टी गार्ड बाजू छ. अंत्येष्टी गार्ड उठाव खाली केस. अंत्येष्टी गार्ड बगल छ.
आणि आता गार्ड विसर्जन होईल.
अंत्येष्टी गार्ड निकट राईट छ. अंत्येष्टी गार्ड विसर्जन.
आणि यानंतर नातेवाईकांनी पुढच्या विधीसाठी प्रारंभ करायचा आहे. दरम्यानच्या काळात प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शोक संदेश या ठिकाणी देण्यात येतील आणि अंत्यविधीची पुढची कार्यवाही प्रारंभ होईल.
या ठिकाणी उपस्थित आहोत. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून गेली सहा दशकं त्यांनी लातूर
माझ्या फॅमिलीतलीही व्यक्ती आहे आणि आजही त्या ठिकाणी रडू लागला. म्हणजे आज असं नेतृत्व हे परत देशामध्ये होणं नाही, कारण विजयानंतर कशा पद्धतीने आपण पुढे चालायला पाहिजे आणि पर्या पराभवानंतरही कसं पुढे जायला पाहिजे. लातूर जिल्ह्याला जो सुसंस्कृतपणाचा जी ओळख दिलेली आहे.